नमो बुद्धाय, जय भीम. सध्या शिरूर तालुक्यातील बांबर्डे गावी अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. या सप्ताहामध्ये एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी झालेल्या कीर्तनामध्ये श्रीहरी चक्रांकित महाराज आळंदी यांनी भगवान गौतम बुद्धाबद्दल अ, अत्यंत हीन लेवलची भाषा करून अ, त्यांचा अपमान केलेला आहे. त्यामुळे बौद्ध बांधवांमध्ये यात अत्यंत चीड निर्माण झालेली आहे. मी याचा भारतीय बौद्ध महासभा शिरूर तालुका अध्यक्ष या नात्याने अं, जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे या याचा रांजणगाव एम आय डी सीमध्ये मी ए, मी आणि असंख्य कार्यकर्त्यांनी ए, चर्चा करून चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी एफ आय आर दाखल केलेला आहे. या एफ आय आर दाखल केल्यानंतर पोलिसांनी पण सहकार्य केलं, तात्काळ गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु त्या महाराजांवर अत्यंत कडक कारवाई होणे अत्यंत गरजेचे आहे. मी परत एकदा भारतीय बौद्ध महासभा शिरूर तालुक्याच्या वतीने अ, भास्कर पा भास्कर पांडुरंग पाडळे अ, आणि असंख्य कार्यकर्त्याच्या वतीने निषेध व्यक्त करून अ, यावरती कडक कारवाई व्हावी अशी विनंती करतो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपल्या शिरूर तालुक्यातील भांबर्डे गावामध्ये या ठिकाणी सप्त्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सप्त्याप्रसंगी श्रीहरी अवधूत चक्रांकित महाराज यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्याबद्दल बोलत असताना काही अपशब्द वापरलेले आहेत आणि त्यामध्ये त्यांनी आपल्या मनातील तथागत भगवान गौतम बुद्धांबद्दलचा जो द्वेष आहे तो स्पष्ट केलेला आहे. त्यांच्या पोटातील जी वाक्य होती, ज्यांनी ज्या वाक्यांना त्या ठिकाणं सद्गुरूंनी या ठिकाणं आश्रय दिलेला आहे, कारण त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, त्यांच्या कीर्तनामध्ये सांगितलं की माझ्या सद्गुरूंनी जे मला सांगितले ते मी सांगतोय. म्हणजे महाराजांनी कुठल्याही प्रकारचा अभ्यास केलेला नाही, केवळ ऐकीव ज्ञानावरती यांनी तथागत भगवान गौतम बुद्धांचा अभ्यास या ठिकाणी मांडलेला आहे. आणि हा अभ्यास मांडत असताना एका अशा महापुरुष ज्याला संपूर्ण जग ओळखतं, आज या ठिकाणी मोदी साहेब सुद्धा बाहेर गेल्यानंतर हा भारत देश हा बुद्धाचा देश आहे असं ज्यावेळेस सांगत असतं त्यावेळेस या महाराजांच्या मात्र मनामध्ये हा द्वेष पेरला जात आहे. आणि हे महाराज समाजाला या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्याबद्दल जी वाईट या ठिकाणी माहिती सांगत आहेत ती नक्कीच समाजाला अहितकारक आहेत. आज मानवतेचे पुजारी असणारे तथागत भगवान गौतम बुद्ध ज्यांनी या ठिकाणी समाजामध्ये मानवता वाढवली, अशा या महामानवाबद्दल आपण इतक्या खालच्या दर्जाचे जर बोलत असाल महाराज तर नक्कीच या ठिकाणी आपण संप्रदायाला कलंक आहात असं मला वाटतं. कारण आपण जर संतांचा अभ्यास केला तर आपल्याला असं दिसेल की संपूर्ण संत मंडळींनी या ठिकाणी मानवतेवरती प्रखरपणे काम केलेलं आहे. या समाजातील अनिष्ट चालीरूढी, अंधश्रद्धा यावरती त्यांनी प्रखर आपलं मत प्रदर्शित केलं आणि खऱ्या अर्थानं त्याला बुद्धाच्या तत्वज्ञानाचा आधार होता आणि हा आधार कुठेतरी संप्रदाय नष्ट करतोय की काय अशा प्रकारची भीती आपल्या कीर्तनाने या ठिकाणी वाटते. आणि नक्कीच जर तसा प्रयत्न तुमचा असेल तर त्याला तशाच पद्धतीचं उत्तर येणाऱ्या काळात दिलं जाईल आणि म्हणून गावागावातून याचा आम्ही निषेध करणार आहोत. आपण या ठिकाणी जाहीरपणे माफी मागावी. त्याचबरोबर या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेला आमची जाहीरपणे निवेदन असेल की आपण या महाराजांवरती तात्काळ कारवाई करावी, अन्यथा याचे दूरगामी परिणाम येणाऱ्या काळामध्ये सर्व व्यवस्थेला आपल्या सोसावं लागतील असं आपल्याला या ठिकाणी मी आव्हान करतो. आणि सर तमाम भीम अनुयायी असतील, बौद्ध अनुयायी असतील यांना जाहीरपणे सांगतो, येणाऱ्या काळात अशा प्रकारचं वक्तव्य जर चुकीच्या पद्धतीने कोणी केलं असेल, ते अभ्यासपूर्ण नसेल तर नक्कीच अशा व्यक्तींवरती आपण लगेच पावलं उचलली पाहिजे आणि शासनाकडून अशा व्यक्तींवर लगेच कारवाई झाली पाहिजे असं मी आपल्याला आव्हान करतो. धन्यवाद. जय भीम.